रामकृष्ण हरी मंडळी, शुभ सकाळ. आत्ता सकाळचे पाच वाजलेत, आपल्या आंघोळ वगैरे झालेले आहेत आणि पाऊस चालू झाला कंटिन्यू. तर आपल्याला आपला तंबू उतरवायचा आता आणि सगळीकडे चिखल झालेला आहे, चालता येईना काय. या चिखलामध्ये आपण आपला तंबू उतरवणार आहे. आपल्या पोरांचं तर आवरून झालेलं आहे वाटतं, त्यांचं आवरून झालं असेल तर आपण आता तंबू उतरवायला घेऊ. ए आता रोज झालं का सगळ्यांचं आवरून झालं? घ्यायचं घ्यायचं तंबू उतरवायला. चला सोमनाथ भाऊ करा काहीतरी हाला. अयो अयो गावात मला मला भरवता तुम्ही, परत आंघोळ करायला लागते वाटतं मला आता. तंबू सोडून झालेले आहेत, सगळ्यांचं आवरून झालेलं इथं. ओ झालं का आवरून?
खोटं बोलतोय, खोटं बोलतोय. हे काय आमचा ब्रश बीच चालू आहे.
सगळे सोडून हा सगळ्या सगळ्यांमध्ये हा येत नाही, हा एकटाच राहिलेला आहे. अरे आवरा के का जाऊ पुढं आम्ही? आवरा चला आता मी पण कपडे वगैरे बदलतो, भेटू आपण जरा आता. तर आपण अजून सासवडमध्येच आहे आणि आता पावणे सहा झालेले आहेत आणि पाऊस काय अजून थांबायची नावच घेणार बघा. मी एका गाडीत बसलेलो आता, कंटिन्यू पाऊस चालू आहे आणि नेमका आज आम्हाला धोतर घालायचं होतं. ऐका ना भाऊ,
धोतर आणि
धोतर आणि फेटा घालायचा होता. पावसाने आमचा फेटाच केलाय,
किरमोड झाला आमचा.
हिरमोड झालाय पार. धोतर काय आणि फेटा काय, घातली पॅन्ट कुर्ता आणि पॅन्ट आणि चला आता. तुम्हाला ना थोड्या वेळाने मी तिथला आमचा दाखवतो का नजारा, आम्ही कुठं झोपलो ना आता त्या जागेची परिस्थिती काय बघा. मगाशी म्हणल्याप्रमाणे आम्ही तुम्हाला आमची मगाशी जागा दाखवतो.
आणि रात्रभर मुक्काम केला होता ती, आणि त्या मुक्कामाची आत्ताची परिस्थिती बघा.
पावसाने का
म्हणजे ती सकाळी रात्रभर जो पाऊस झाला त्याच्यानंतर सकाळी तंबू मोडताना इतके हाल झाले लोकांचे की आता आपण भाताला चिखल करतो तशी परिस्थिती झालेली आहे तिथे.
हे बघा इथं मगाशी मला चालतच नव्हतं, सगळं चिखल. इथं आपण झोपलेलो, नुसतं चिखल चिखल सगळीकडे. ही अशी परिस्थिती असते इथं. काय हॉटेल नसतं, काय नसतं, असं झोपायचं काय काय नाही भाऊ.
व्यवस्थेची नाही, अवस्थेची वारी होती आता.
तर आता आम्ही पुढे निघालेलो आहे माऊलींचं दर्शन घ्यायला आणि दिंडीत लागायला माऊली निघाले. तुम्हाला जर इथलं वातावरण दाखवतो बघा, मस्त धुकं वगैरे पडलेलं आहे. आता परत दोन किलोमीटर चालायचं आहे आम्हाला. मागे तीन किलोमीटर चालले, अजून दोन किलोमीटर चालून आम्ही माऊलींच्या रोडला लागू, भेटूच. तर आता आपल्या इथे माऊलींचं आगमन झालेलं आहे, तुम्हाला मी माऊलींचं दर्शन देतो.
तर तुम्ही बघताय आता इथून पुढे ही माझ्या माझ्यासाठी तरी इथून पुढे ही खरी वारी चालू झाली, कारण इथं कसं एकदम सुखाची वारी, इथं कुठली लोक आधीमध्ये येत नाही ना, गर्दी असते. बघा सगळं रोड सगळं मोकळं आहे, फक्त वारकरी चालले तिथून असे पुढे बघा त्या भगवा पताका. फार फार कमी प्रमाणात गर्दी इथं लोकांची, म्हणजे जे दिंडीमध्ये नाही येत ते, वारीमध्ये नाही येत ते, फक्त एक दिवसापुरते चालणे आलेले ते, त्यांची लय कमी गर्दी, बाकी सगळे वारकऱ्यांचीच माणसं. सकाळचे नऊ वाजलेले आहेत आणि आपली पालखी पहिल्या आपल्या विसाव्याला थांबलेली. हे बघा तिथं माऊलींचं रथ आहे आणि मी विसावा दाखवतो तुम्हाला. माऊलींचं विसावा स्थान आहे आणि माऊलीचं विसावा घेतात. आपण पण पुढे जाऊन विसाव्याला जागा बघू आता. आता हे माऊलींच्या अश्व दोन्ही इथे उभे आहेत, आपण त्यांच्या पाया पडू.
लवकर लवकर
जा लवकर, जा जा पटकन, थांब लवकर जा, जा पटकन. अगं जा की, उभी राहा ना तिथे. काय नाही होत, जा तू. अगं जा ना त्याच्या.
धर.
सध्या आपल्याला एक कामगिरी दिलेली आहे, आपल्या दिंडीसाठी आपण भेळ आणायला चाललोय. तर
दिंडीचा नाश्ता असतो, दिंडीचा नाश्ता असतो आणि नाश्त्यासाठी सकाळी भेळ असते. ती भेळ आणण्यासाठी आम्ही बघायला चाललेलो आहे. पुढे चाललेलो आहे.
बघू कुठं भेळ भेटते का. जरा आमच्या पायांची
नगरसेवक गणेश कळमकर.
पायांची अवस्था बघा, चिखल. अशा प्रकारे आम्हाला भेळ तर सापडलेली आहे, पण पाऊसच एवढा आलाय ना की आता भाऊ तर छत्री घेऊन चाललाय, मी आपल्या कागदामध्ये चाललोय. जास्त वेळ फोन नाही बाहेर ठेवू शकत आता, भिजला भिजला तर परत आकडा व्हायचा, ब्लॉग पण काढता येणार नाही, व्हिडिओ पण करता येणार नाही, काहीच करता येणार नाही. त्यामुळं यावर्षी सगळ्यांना सरकारने रेनकोट वाटलेत, त्यामुळे बऱ्यापैकी सगळे रेनकोटमध्ये दिसतात. पण खरं तर सगळी लोक कागद घेऊन चालतात, म्हणजे तोच कागद खाली बसायला पण होतो, झोपायला पण होतो, आणि तोच कागद छत्री म्हणून वापरला जातो इथे वारीमध्ये. हे बघा असे कागद असतात, तसं कागद मी घेतलाय बघा. ही तर आता अशा प्रकारे आता आम्ही भेळ आणलेली, ती संपली, परत भेळ आणली. आता सगळ्यांचा नाश्ता, चपाती चटणी चपाती खायला या. भेळ पण आहे, थोडीशी कॉफी.
तुम्ही क्वालिटी आणि क्वांटिटी विचारू शकता, कसे एवढे आलेले आहेत बघा, विचारा क्वालिटी.
तुम्ही कोण आले? तुम्ही कोण आले?
लावा ताकद.
पुणे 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 पुण्यावरून आले, पुण्यावरून.
पुण्यावरनं. ओ क्वालिटी कशी आहे, क्वालिटी कशी आहे, क्वांटिटी पण मजबूत आहे का? चपाती चटणी कशी आहे, क्वांटिटी क्वालिटी
आता दहा संपले, परत पाच आणले.
चालले, अजून पाच मध्ये बनतायत, लवकर या. तरी
श्री श्रीनाथ काय
हॉटेल हॉटेल श्रीनाथ हे मुंबईवरून आलेले आहे जेवायला. अतिशय सुंदर तालबद्ध अभंगांमध्ये सगळे एन्जॉय करतायत.
या पायवारीमध्ये लोक कंटिन्यू नॉनस्टॉप न दमता इथनं आपण का सुरुवात करतो ते विसाव्यापर्यंत किंवा मुक्कामापर्यंत असतोपर्यंत सारखे ताला सुरुवात मस्तपैकी अभंग म्हणत असतात, गवळणी म्हणत असतात, हरिपाठ चालू असतो. एकही
बरं माऊली, तुम्ही कुठपासून चालत आलेला आहे वारीमध्ये?
तर आम्ही आळंदीपासून आलेलो आहोत. आम्ही आळंदीपासून प्रस्थान केलं, मग तिथून पुण्यामध्ये आलो, मग पुण्यामध्ये आम्ही राहिलो आणि मग कंटिन्यू वारी चालूच आहे आमची.
हो. हा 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 कंटिन्यू वारी चालूच आहे. तर आज शिवरीमध्ये दुपारचा विसावा माऊलींचा आहे, तर सासवडमध्ये जो मुक्काम होता तर तिथं वारकऱ्यांची काय हाल अवस्था काय झालेली आहे ते जरा तुम्ही दोन मिनिटांमध्ये सांगू शकता का?
येस, हा एकदम अहो एकदम मस्त, सगळं सगळं एकदम मस्त चालू होतं. पण रात्री जरा पावसाने जरा तसा आक्रोश दाखवला आणि नुसती चिकचिक केली.
हा,
सकाळी उठलं तर दोन किलोची चप्पल झाली आमची, पाऊल टाकलं एक किलो भर चिखल चपलीला लागायचा.
बरं, पाऊस
पावसाचा एक फायदा झाला आज आम्हाला.
काय झालेला आहे?
आम्ही सुकी वेळ घेतली होती, ती ओली वेळ झाली.
एकदम बरोबर.
हा, मग ते ठीक आहे, आनंद आहे, त्या गोष्टीचा आनंद आहे. आणि वारीच्या वाटेमध्ये कुणाचा खाण्याचा असा काही विषयच नाहीये.
फक्त सुकी वेळ घेतली, चिंचेचं पाणीच कमी पडलं, बाकी ओली वेळ झाली.
आपल्या दिंडीमध्ये चाललेलो, आपली दिंडी नंबर तेहतीस आहे आणि ही इतक्याच आनंदाने पंढरपूर पर्यंत जाईल ही पांडुरंगाचरणी मी प्रार्थना करतो आणि त्यांनी न्यावी.
चोपदार आले, चोपदार या या.
या चोपदार तुमचं मनोगत जरा व्यक्त करा.
आता तुम्ही जेवढी तरुण पिढी जी चालली हे इतके आमच्या जीवाला समाधान वाटतंय की तुमचे पाय घेऊन डोक्यावर काय करावं असं आता आम्हाला वाटतंय.
हा, आता तुम्ही आमचे घेऊ
हजार रुपये द्या, हजार रुपये द्या काढून.
हजार रुपये द्या. हे बघा, हजार रुपये ह्याला, हजार रुपये ह्याला, हजार द्या.
हा. दिले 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 हा दिले, हे घ्या, हा ठेवा खिशात ठेवा, हजार हजार घ्या पण खिशात ठेवा.
कुठे आज
पण आमची
पाय धुण्यापेक्षा हजार द्या.
आधार द्या.
आमची जी सेवा करताय तुम्ही ही लय आनंदाने करताय आणि आम्हाला समाधान आहे. आणि दिंडी तुमची आभारी आहात. आणि आमचा ओरडचा पोरगा आहे ना, लय भारी माणूस आहे, सगळ्यांची शूटिंग काढतो
आणि जोपर्यंत म्हणजे नाही का ह्या जीवामध्ये जीव आहे तोपर्यंत वारी ही घडावी
आणि
घडावी,
आणि घडावीच घडावी.
सोडायची नाही, लढावी.
हा हा भेटीची या ओढ लागली सियास, वाट ही विरळ दिसे मज.
बरोबर.
चालताना जे पंढरपूरच्या पांडुरंगाची जे आस लागलेली त्याबद्दल जे दोन शब्द म्हणजे असे मनामधून जे दाटून आलेले आहेत तर ते मी तुमच्या समोर सादर करत आहे. तर ते शब्द असे आहेत: जाईल वारीसी जाईल, जाईल वारीसी जाईल, देव माझा मी पाहिल, देव माझा मी पाहीन, अन जाईन अन जाईन वारीसी जाईन जाईन वारीसी मी जाईन. हे शब्द असे छानसे आठवले आणि एक मनातून ते उमटलेले, ते तुमच्या समोर मी बोलून दाखवले.
जेवले का?
जेवण झालेलं आहे, बुफे पद्धत चालू केलेली आहे. आज पाऊस जास्त असल्यामुळे आज जेवणाची बुफे पद्धत चालू आहे, पंक्ती लावणार नाही.
हा संध्याकाळचा मेनू काय?
संध्याकाळचा मेनू खीर चपाती
खीर होय. आ बास बास.
आहे.
शेवटी चार ते पाच दिवसांनी मला खीर खायला भेटणार आहे. कधीपासून खीर देता तुम्ही?
लय मज्जा केली लय.
लय. हाय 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 भाऊ.
अरे तुम्ही आता खरं तुमचं प्रेम आहे का नाही मला कळन. चांगलं दादा, डोळ्यातून पाणी यायला पाहिजे खरोखरच.
हॅलो हॅलो,
अरे खोटं खोटं नको, ही नाटकं लोकांना दाखवू नका. ओरिजिनल प्रेम काय असं ते दाखवा.
हे डोळ्यात पाणी दिसत नाही का माझ्या?
आता डोळच नाही तुला तर पाणी कसं दिसन?
गेली
याला डोळच नाही तर पाणी कसं दिसन? कसं पाणी आहे?
बघा, गंगा जमुना गेली.
अरे गंगा तर गेली, तो जमुना सुद्धा राहिली तुमच्याकडे. काय आता गंगा जमुना गेली. अहो तुमचं
ओ भाऊ,
हे खोटं प्रेम का दाखवू त्याला? खोटं आहे का खरं प्रेम यांचं?
तुम्ही खरं आहे का कुठे? इथे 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 पहिले इकडे दोन.
हे पोरं एवढी परत करतात महाराज.
ओ महाराज सांगा महाराज.
ते डोक्यावर घेतली ना पहिले, ते तुम्ही म्हणले ना.
अरे याला म्हणायचं आधी घेतलं उक्त
हा आता काय दुखत
बरं तुम्ही आमचं प्रेम नाही का यांच्यावर?
आणि लय होतो म्हणे भयंकर काय. मी आता तुम्हाला मदतीला येणार होतो.
रडायला
बाहोय, तो आता जीत होता ना.
चालू आहे तुमचं. हे सगळं रेकॉर्ड होईना आपलं.
टाकणार आहे मी हे. तुम्ही जेवले का?
मी थोडस खाल्लं लाईट बल्ब खाला, ट्यूब ठेवली.
ओके okay.
धन्यवाद.
Fan fan fan
fan नको, फॅन लय मोठा आहे, जगाचा मोठा फॅन, जगामध्ये जेवढा मोठा फॅन आहे तो हा आहे आजचा.
बर चालतंय, ओके. आपण पण जेवून घेऊ. आज आपल्या दिंडीमध्ये तालुक्याचे आमदार शंकरभाऊ मांडेकर सालाबादप्रमाणे भाऊची उपस्थिती आहे इथे.
भाऊनी आज आणि भाऊनी दरवर्षीप्रमाणे वारकऱ्यांसमोर जेवण चा जेवणाचा आस्वाद घेतलेला आहे.
आस्वाद घेतलेला आहे.
तरी भाऊ म्हणजे आपले वारकरी आमदार आहे बरं का.
भाऊ भाऊ जेवत आहेत, भाऊंचं जेवण झालं की आपण त्यांच्या सोबत साधू थोड्या वेळाने. मगाशी म्हणलं आपल्या तालुक्याचे आमदार शंकरभाऊ मांडेकर यांच्याशी आपण संवाद साधणार आहे. भाऊ तुम्ही पूर्वीपासून वारी चालतात, आमदार व्हायच्या आधीची वारी आणि आमदार झाल्यानंतरची वारी, तुम्हाला काय कसं वाटतं फरक?
नाही नाही, असं काय नाही. वारीला आल्यानंतर पद आपण घरी ठेवून येतो. पूर्वीपासून वारीत चालायचो, कारण की वारीत चालणारी सर्व मंडळी आपले आपल्या मनापासून प्रेम करणारी, ती अतिशय भक्तिभावाने या ठिकाणी पांडुरंगाची सेवा करत असतात आणि तुकोबारायांची सेवा करतात. ती वारीत चालत असताना मी मागच्या काळात सुद्धा त्यांच्या बरोबर होतो आणि आजही आहे, कारण की त्यांनी मला खूप मोठा आशीर्वाद दिलेला आहे.
भाऊ बरं, आम्ही काय म्हणतोय की आता तुम्हाला मुळशी पॅटर्न मधनं आपल्याला एक भाग दाखवला तालुक्याचा, एक भाग दाखवून मुळशी पॅटर्नने आपल्या तालुक्याची नाक हानी झालेली आहे. तर आता मुळशीच्या तरुणांना आणि मुळशी पॅटर्न काय आहे ते तुम्ही तुमच्या ह्याने काय सांगू शकतात वारीच्या ह्याने?
मुळशीला आता आपण पाहिलं तर मुळशी पॅटर्न दाखवून आपल्या तालुक्याची बदनामी झाली ही खरंच आहे, परंतु मुळशी तालुक्यात दुसरा पॅटर्न आहे आणि तो वारकरी संप्रदायाचा आहे. आज आपण पाहतोय आपल्या तालुक्यात एवढी लोक कुठेच दिंडीत चालणारी नाहीयेत. भले दिंड्या दोन तीन असतील, परंतु लोकांची चालण्याची संख्या ही आपली खूप मोठ्या प्रमाणावर आहे आणि लोक अतिशय भक्तिभावाने काम करत असतात.
भाऊ, आणि पांडुरंगाच्या आशीर्वादाने तुम्ही जिल्हा परिषद म्हणून चालतच होते, नंतर तुम्ही आमदार म्हणून चालले, पुढल्या वर्षी आम्हाला एखादा मंत्री पण मंत्री म्हणून चाललेला आम्हाला खूप आनंद होईल. एवढंच आम्ही आम्ही पांडुरंगाची प्रार्थना करू.
आणि आपण ह्याच्यावरच खुश आहे, तुमची सेवा करताय ते भरपूर झालं. ते मंत्री व्हावं त्याचा श्रीफळ.
आपल्या स्वतःच्या विसाव्याकडे जात असताना आपल्याला अजून एका रथाचं दर्शन झालेलं आहे. तर मुक्त्यांच्या पालखीचं अजून एकदा दर्शन झाले. आज आपल्याला तीन पालख्यांचं दर्शन झालेले आहे, सगळ्यांचं दिलंय मी. भाऊ, तुमचा वारकऱ्यांसोबतचा अनुभव कसा होता चालून? मला तर तुमची पहिली दिंडी असेल नाही, कसा अनुभव होता तुमचा?
हो, एक नंबर, छान वाटलं वारकऱ्यांसोबत दिंडीत चाललं.
करूशी वाटते का वारी पूर्ण?
पुढच्या वर्षी पण करणार ना, आता पण करणार.
चला, भाऊ, अर्धा तास चालून आपल्याला विसाव्याला जागा भेटलेला म्हणून आपण रोडच्या साईडलाच विस्तारा मांडला आपला. सगळेजण इथे झोपलेत आणि आपल्या तालुक्याचे आमदार पण आपल्या सोबतच वारकऱ्यांसोबतच झोपलेत.
बघा ना तुम्ही इथे कसं वाटतंय भाऊ?
भाऊ जरा मस्त, किरण भाऊ जरा मालिश करून देतोय. भाऊ अय अय भाऊ, कसं वाटतंय?
गारगार वाटते.
गारगार वाटतंय.
आजी दादा गारगार वाटते.
आता आम्ही जरा पालखीचं दर्शन घ्यायला गेलतो, दर्शन घेतलं, पण नेमकं जर मी पादुकांना हात लावणार तेव्हा ऑटोमॅटिकच गर्दीमुळं कॅमेरा स्विच झाला, सेल्फी कॅमेरा चालू झाला, त्यामुळे मी तुम्हाला दर्शन देऊ शकलो नाही. माझं दर्शन झालं पालखी, कुठे कुठेतरी मी ट्राय करेल तुम्हाला दर्शन द्यायचं. निवांत काय का नाही भाऊ? बरे, पादुकांचं दर्शन तुम्हाला मी देणार, एकदा तरी मी दर्शन देणार तुम्हाला निवांत.
आता दुपारचे तीन वाजले आणि विषय असा होता, आजचा जो टप्पा आहे तो सासवड ते जेजुरी, आणि जेजुरी म्हणले की खंडोबा आला, खंडोबा म्हणलं की भंडारा आला, भंडारा आला म्हणलं पोरं काय ऐकणार आहेत का?
आता ते काय झालं, गेल्या वर्षी आहे ना आम्ही भंडारा आणायला पुढे गेलो आणि दिंडी आतनं अलीकडनं आतमध्ये वळती, त्याच्यामुळे एकदा दिंडी पालखी वळल्यानंतर दिंडी बांधती आणि त्यांना कळून चुकतंय की आम्ही पुढे भंडारा उधळणार असतो. त्यावेळेस आम्ही उलट करणार आहे, भंडारा पुढे घेणार आणि मागे दिंडी देणार, त्याच्यामुळे सगळी सापडणार आहेत आणि सगळे पिवळे झाल्याशिवाय आम्ही आता गप नाही बसणार.
तर तो बघा, तो आला आपला जेजुरीगड, जेजुरीगड आणि हे सगळे वारकरी. आम्ही आता जेजुरीगडाजवळ आलेलो आहे. आता घ्यायचा फक्त भंडारा आणि करायचा राडा आपल्या दिंडीमध्ये. आता हळद लागली, आता हळद आपण दिंडीला लावणार आहे.
मल्हारी पिवळा झाला.
एक एक पण सोडणार नाही, एक पण. जेवढी सगळी पळून गेलीत का त्यांना मग चिखलानेच भरवणार. भंडारा संपला सगळी भरवायची सगळी. तुम्ही भगव्या पताकाची लाईन बघा, सरळ एका रेषेत सगळ्या भगव्या पताका आलेल्या आहेत. माऊलींचं आता जेजुरीमध्ये आगमन झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. पूर्ण पालखी ती भंडाऱ्याने भरलेली आहे. जय मल्हार. सगळं भंडाऱ्याने पिवळं झालेलं आहे. बघा माऊलींची पालखी.
झाले पिवळे पिवळे रंग वाघ्या पिवळ्या मंगोळ्या पिवळी काया देवा माझ्या देवा.
भंडाराशिवाय जेजुरीमध्ये एंट्री नाही, एंट्री नाही, बरोबर आहे का नाही?
मल्हारी पिवळा.
जय मल्हार, जय
या माणसांनी सगळ्यांना भरवायला सांगितलं होतं, या माणसांनी भंडारा नाही सांगितलं.
पवित्र होळीमध्ये
असं माणूस
खंडेरायाच्या सोन्याच्या नगरीमध्ये
भगवान पंढरीनाथ भगवानाचे पहिले वारकरी भगवान शंकर तिथं आनंद लुटायला आलोय.
हार्दिक असे स्वागत.
भंडार हा त्याचा एक हे
भंडाऱ्याचं सोनं
भाग आहे,
भाग आहे आणि तो करणं आपलं काम आहे.
काम आहे, आपलं काम आहे.
आनंद लुटणं आपलं काम आहे. आनंद वाटतोय, लय भारी, लय भारी.
आता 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 वारी जेजुरी.
आता तर खूप आनंद वाटतोय.
देवा खंडेराया आलो बाबा.
जय भगवंता. गडे पठार की.
जय जय मल्हार. पंढरपूरची वारी ही जेजुरीमध्ये आल्यावरती भंडाऱ्यांनी भरली नाही, त्याला अर्थ काय मग?
पिवळं झालंच पाहिजे ना भाऊ भंडाऱ्याने.
असं असं कधी यापूर्वी घडलं नाही, याच्या पुढे घडणार पण नाही.
घडणार पण नाही. जेव्हा जेव्हा येते ना तेव्हा तेव्हा पिवळी होणार आहे, पिवळी होणार.
ज्या ज्या वेळेस इथे येणार त्यावेळेस पिवळीच होणार.
सोन्यासारखी ती पिवळी झालीच पाहिजे.
सोन्याचाच भंडारा, सोन्याची जेजुरी.
हा, सगळी दिंडी पिवळी झालेली आहे. हो शंकर भाऊ, काय होतंय?
गेल्या वर्षी आंघोळ घेतली होती, आंघोळ.
हे बघ तू माझ्या
ऐका ना, आज माझ्या आवडीचं जेवण आहे, त्यामुळे तुम्ही काय बोलूच नका.
काय जेवण तुमच्या आधी खीर मला पण आवडते, पण त्याच्यासाठी चपात्या पाहिजे, पुऱ्या नको.
खीर आहे खीर आज. आपण दोघे भाऊ भाऊ,
हा चपात्याच पाहिजे, त्याला बटाटवडे भजे पाहिजे.
संपला विषय.
मिरचीची भजी
मिरचीची आडवी आहे का उभी?
आडवी. इकडे चालू झालं ना सगळं.
भजे मिळाले नाही रात्री.
हे लहानपणासमोर असं बोलतात आता.
खेकडा खेकडा गोल भज्यातले फरक आहे भाऊ. खेकडा भजी वेगळी, बटाटा भजी वेगळी, गोल भजी वेगळी.
हो मला खीर द्या आपलं, मी जातो घरी आता. भरपूर तुला पाजणार खीर भाऊ मी. तर आता रात्रीचे दहा वाजलेले आहेत, सगळ्यांची जेवण वगैरे झालेली आहेत आणि आता आम्ही सगळे झोपायला जाणार आहोत का. सगळ्यांच्या बॅगा वगैरे आपलं पण अंथरून पांघरून घेऊन चाललोय. हो
आणि खूप त्रास देऊन झालेला आहे दिवसभर भाऊंला.
आता तुम्ही झोपणार कुठं नेमकं?
आम्ही आमचा दहा नंबरचा तंबू आहे.
तुम्ही गाडी बिडी नाही ना कुठं? गाडीत झोपता कुठं?
नाही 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 आम्ही तंबूत झोपतोय.
नाही तंबू तंबू दहा
किती नंबर तंबू आहे?
दहा नंबर तंबू आहे आमचा
नंबर तंबू,
कुठला आहे?
तेहतीस पॉईंट तीन मध्ये.
तेहतीस पॉईंट तीन सेपरेट दिंडी आमची.
लोक कुठले आहेत मग तुमच्या झोपा?
अं, सगळी पोर आहेत, तरुण पोर आहेत, तरुण मंडळ आहेत.
सगळे सगळे तरुण मंडळी, तरुण पोर आहेत.
कुठले गाव आहे का नाही त्यांना गाव?
आझाद तरुण मंडळ, मिक्स तरुण मंडळ,
आझाद तरुण मंडळ मिक्स सगळे,
कुठले ते?
मुळशी,
मुळशी,
मुळशी तालुका.
खडकी दापोडी.
मुळशी पॅटर्न.
येस, मुळशी पॅटर्न.
हो मुळशी पॅटर्न. नाही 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 भाऊ, मुळशी पॅटर्न नाही आमचे, मुळशी पॅटर्न नाही आमचे. वारकरी मुलं आहेत आणि मुळशी पॅटर्न मधली कोण नाही आहेत. आमची सगळी
ऐकलं का?
मुळशी मुळशी पॅटर्न
सगळी वारकरी आणि कुस्तीगीर मंडळी मुलं आहेत आमची.
मध्ये पिक्चर निघाला तर मुळशी पॅटर्न कुठले लोक?
नाही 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 त्या पिक्चर मधली नाही आहेत आमचे कोण.
ते तुम्ही तुम्ही ओ यांना सांगा, त्रास होतो आम्हाला लहान पोरांना.
नाही नाही
तू आहे का आता?
आम्ही म्हातारा म्हातारा माणसांना त्रास देतोय माणूस, हे त्रास देतोय ना माणूस सारखं.
मंडळींनो, आज सगळ्यांना खूप त्रास देऊन झालेला आहे. बऱ्याच लोकांनी बऱ्याच लोकांनी शिव्या पण घातल्या असतील.
आता झोपतो.
आज बऱ्याच जणांना हळदीचं हळदी हळदीने भरवलेले, भंडाऱ्याने भरवलेले,
हळदी हळद लावली.
हे बघा,
त्यामुळं खूप लोकांनी भरपूर
मल्हारचे सोनं.
चले शुभरात्री, जा चल भाग.
चला, गुड नाईट,
रामकृष्ण हरी.
गुड नाईट, Ramakrishna Hari.
Ramakrishna Hari. Video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.